गुरु की शिष्य?
शिष्य.
म्हणजे निकम साहेब.
निकम साहेब.
का बरं निकम साहेबच का?
त्यांनी शरद पवारांना सोडले, त्याच्यामुळे निकम साहेब पाहिजे आता. बदल पाहिजे.
म्हणजे वळसे पाटलांनी सोडलं म्हणून एवढं एकच कारण?
हो, एकच कारण नाही, कारण बरीच आहे.
चार दोन.
चार दोन म्हणजे आपल्या आंबेगाव तालुक्यात पस्तीस वर्ष आले वळसे पाटील हे आमदार आहे. आता इथून मग आम्ही वळसे पाटलांनाच मतदान केलेले. आमच्या पिढी प्रत्येक म्हणजे आजोबांपासून वडिलांपासून सगळ्यांनी वळसे पाटलांना मतदान केलेले. मग एकाच घरात का घराणेशाही? त्यांनी आता म्हणत होते ते स्वतः उभं राहायला तयार नव्हते, ते त्यांच्या मुलीला उभं करणार होते. पण त्यांना आता पुढं चित्र दिसत आहे की आपण निवडून येऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी म्हणले आपल्याला नाही नाईलाज असतो, मी माझ्या मुलीला उभं करीत नाही, मी स्वतः उभं राहते. नाही तर त्यांच्या डोक्यात नव्हतं, त्यांची तब्येत बरोबर नाही, म्हणजे त्यांचं सुद्धा वय झालेली. त्यांनी शरद पवारांना का सोडलं? त्यांना काहीतरी हं?
निकम साहेब सांगत असेल ना का सोडलं? निकम साहेब सांगत असतील ना का सोडलं?
का सोडलं म्हणजे त्यांना नोटीस असते ईडीच्या वगैरे.
तुम्ही काही नोटीस पाहिली का?
मी नाही नोटीस पाहिली, पण ते सोडून का गेले?
वळसे पाटलांची मुलगी ही निवडणूक लढण्यास इच्छुक होती आणि मग घाबरून वळसे पाटील म्हणले नाही मीच उभा राहतो, ही तुम्हाला माहिती कोणी दिली?
अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मला काय अहो, सर्व तालुक्याला माहिती आहे.
साहेब तुम्हाला कोणी दिली?
प्रत्येक तालुक्यातील कोणालाही विचारा तुम्ही कोण उभं राहणार होतं.
साहेब याचा काही पुरावा आहे का?
पुरावा म्हणजे सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
अफवा?
अफवा नाही, खरंय.
खरं? आता मला सांगा, जर वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं नसतं, जर ते शरद पवारांच्या सोबतच राहिले असते तर निकम साहेब कुठे गेले असते?
निकम साहेबांनी पक्ष सोडलाच नाही ना.
माझा प्रश्न समजून घ्या. जर वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं नसतं तर निकम साहेब कोणाच्या सोबत राहिले असते?
हे बघा, मार्केट कमिटीला म्हणजे जेव्हा मार्केट कमिटीचं इलेक्शन झालं, हां, मार्केट कमिटीचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा प्रचार म्हणजे अं, हे क मेन कोण होतं त्याचं, हे अं, काय म्हणतात आपलं
हा मुद्दा आपण क्लिअर करू ना.
प्रचार प्रमुख, पॅनल प्रमुख.
प्रचार प्रमुख नाही, पॅनल प्रमुख कोण होतं? सगळ्यांच्या मुलाखती घ्यायला कोण होतं?
निकम साहेब, देवदत्त निकम.
निकम साहेब, बरोबर का नाही? आणि मग त्यांचा त्यांनी पत्ता का कट केला?
हे दोघांनाच माहिती.
मग त्यांनाच माहिती ना. आणि त्याच्या ऐका एक मिनिट, त्याच्यानंतर सुद्धा निकम साहेबांनी वळसे पाटलांना सोडलं नाही.
माझा मुद्दा समजून नाही तुम्ही घेतला.
दोन अडीच महिने पक्ष कधी फुटला? ते इलेक्शन झाल्यावर दोन अडीच महिन्यांनी पक्ष फुटला. तवर हे कोणत्या नावाने गोष्ट म्हणजे कुठं दसकऱ्याला गेले, मैतीला गेले, लग्नाला गेले, कोणच्या कोणत्या नावाने शुभेच्छा यायचे? वळसे पाटलांच्याच नावाने शुभेच्छा यायचे ना. जेव्हा वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडलं तिथून पुढं अं, निकम साहेबांनी म्हणजे अं, शरद पवारांच्या म्हणजे ते जागेवरच होते आणि ते शरद पवारांसोबत राहणेच त्यांनी पसंत केलेली आहे.
माझा प्रश्न सरळ होता, जर वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं नसतं तर निकम साहेब कोणाच्या सोबत राहिले असते?
वळसे पाटलांसोबत राहिले असते.
मग आता वळसे पाटलांचं वय झालं असं म्हणले नसते मग?
नसते म्हणले.
मग आता हे सोयीचं राजकारण
सोयीचं कसलं
काय पटतं का तुम्हाला?
मला अजिबात पटत नाही.
माझं का त्यांचं?
मला त्यांचं पटत नाही. तुम्ही जो प्रश्न विचारला त्या तो क्लिअर झाला पाहिजे. प्रथमतः तो तुम्ही जो प्रश्न त्यांना विचारला तो क्लिअर करून घ्या.
ते काय बोलत नाही ना, खुलाशावर बोलत नाही.
आणि अजून तुम्ही आधी एक प्रश्न विचारला होता का वळसे पाटलांनी शरद पवारांना का सोडलं किंवा शर म्हणजे वळसे पाटलांवर बोलायला
नाही, वळसे पाटलांची त्याच्यामध्ये काय चूक आहे असं वाटतं का तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला असं काही?
काय?
वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं म्हणून देवदत्त निकम यांनी सोडलं, पण जर वळसे पाटलांनीच पवार साहेबांना सोडलं नसतं तर देवदत्त निकम कोणासोबत राहिले असते?
वळसे पाटलांसोबत राहिले.
मग वळसे पाटलांचं वय झालं असं म्हणाले नसते?
त्यांनी शरद पवारांना सोडलं.
साहेब, ती चुका बरोबर हा भाग वेगळा. जर वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं नसतं तर आठव्यांदा सुद्धा निकम साहेबांना वळसे पाटील एकत्र राहिले असते.
राहिले.
मग पुन्हा निकम साहेबच म्हणले असते वळसे साहेबांना निवडून द्या, मग साहेबांचं वय झालं नसतं का?
तो.
आता सो प्रश्न सोडला नसतं, त्यांनी सोडला असता मग प्रश्न होता.
काय तुम्हाला काय वाटतं?
आता ते स्थिर राहिले, वळसे पाटील साहेब तिकडे गेले, त्याच्यामुळे आता तो प्रश्न पुढे गेला. आता ते निकम साहेब
सोडायला नव्हतं पाहिजे.
सोडायला नव्हतं पाहिजे त्यांनी, पण व निकम साहेब जागेवरच थांबले आणि वळसे पाटील व पुढच्या गटात गेले.
आता मला सांगा, निकम साहेबांचं कर्तृत्व सगळ्यांना माहिती आहे, हुशार आहे, कॅलिबर आहे, टॅलेंट आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांनी कारखाना पुढे नेला, मार्केट कमिटी डिजिटल केली, वळसे साहेबांचे मार्गदर्शन लाभलं, ही वस्तुस्थिती आहे. जर वळसे पाटील देवदत्त निकम एकत्र राहिले असते तर आज तालुक्याची परिस्थिती काय राहिली असती?
काय चांगलीच राहिली असती.
साहेब, माझं एक म्हणणं आहे. समजा आपण म्हणतो की आंबेगाव तालुक्याचा खूप विकास झालाय, पण ऐका एक मिनिट, म्हणजे जे तालुक्यातील वळसे पाटलाचे समर्थक आहे ते म्हणतात आंबेगाव तालुक्याचा पस्तीस वर्ष लय विकास झालेला आहे.
मी असं म्हणतो, तुम्ही सांगताय
आता तुम्ही जुन्नर तालुक्यातील, जुन्नर तालुका आंबेगाव तालुक्यापेक्षा माग आहे का पुढे तुम्ही सांगा.
नाही, आता तुमची नजर त्याच्यावर डिपेंड आहे.
नाही नाही तुम्ही सांगा. एक मिनिट एक मिनिट,
साहेब, आमच्या तालुक्यामधलं परिस्थिती काय आहे हे आपण तुम्हाला मी घेऊन जाईल.
तुम्हाला वाटतं का? एक मिनिट ऐका एक मिनिट, जुन्नर तालुक्यात किती वेळा मंत्रिपद भेटली?
आपली चर्चा आंबेगाव तालुक्यात सुरू आहे. कुठल्या तालुक्यात?
जुन्नर तालुक्यात साबीरबाई शेख उभे होते तेव्हा त्यांना मंत्रिपद भेटलं.
अजून नाही मिळालं. तो शिवसेनेच्या काळात.
ऐका, हा शिवसेनेच्या काळात. आंबेगाव तालुक्यात दिलीप वळसे पाटील पस्तीस वर्ष आमदारी, पंचवीस वर्ष मंत्री. आमच्या तालुक्यात असा काय विकास झालाय जो जुन जुन्नरमध्ये झाला नाही? आमच्या तालुक्यात किती सर म्हणजे किती हे आहे आपलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, काय आहे, बी फार्मसीची किती कॉलेज आहे?
इंजिनिअरिंग कॉलेज तुमच्या तालुक्यात नाही?
एकच कॉलेज आहे सरकारी.
किती पाहिजे?
ऐका, आंबेगाव तालुक्यातली ना इंजिनिअरिंगची मुलं आहे का जुन्नर तालुक्यात जातात, जैन कॉलेजला जातात, तिकडे बेल्याला जातात. बी फार कशामुळे तालुक्यात काय विकास आहे असं ना?
कशामुळं?
यांनी काय यांनी काय विकास केलाय?
अहो, इंजिनिअरिंग कॉलेज काढलंय, तिथे ऍडमिशन मिळत नाही का? ते तिकडे का जातात?
ऐक, मी काय म्हणतो, तालुक्यातील सगळीच मुलं अशी अतिहुशार आहे अशातला काय भाग नाही. सगळीच नव्वद टक्क्याच्या वर, म्हणजे सगळ्यांचीच बुद्धिमत्ता एवढी की प्रत्येकाला नव्वद टक्क्याच्या वर मार्क पडतील अशातला काही भाग नाही. प्रत्येक मुलगा हा म्हणजे नव्वद टक्क्याच्या वर पाडतील मग त्याचा नंबर लागेल अशातला काय भाग नाही. त्याच्यामुळे ना ह्या मंत्री आहे ना, यांना कळायला पाहिजे ना की आपलं ठीक आहे बुवा. अं,
म्हणजे मेरिटवर प्रवेश देऊ नये असं म्हणणं.
नाही नाही मेरिटवर प्रवेश पाहिजे, पण जे मुलांना साठ टक्के सत्तर टक्के त्यांनी कुठं जायचं?
पर्यायी कॉलेज काढायला पाहिजे.
पर्यायी कॉलेज काढायला पाहिजे होतं. मुलांचे
निकम साहेब निवडून निवडून आल्यावर पर्यायी कॉलेज काढतील?
काढतील काढतील.
तुम्हाला काढ काय यांचं म्हणणं पडतंय का?
काढतील.
पर्यायी कॉलेज इथून मागं काढायला पाहिजे होतं ना. पर्यायी कॉलेजची गरज होती ना तालुक्याला. पर्यायी कॉलेज चौतीस पस्तीस वर्ष राजकारणात असताना काढलं असतं तर तालुक्याला अजून चांगले दिवस बघायला मिळाले असते, जुन्नर लोकांना जावं लागलं नसतं. आणि राहिला विषय अजून एक, जर पस्तीस वर्ष वळस म्हणजे वळसे पाटलांनी विकास केला नाही, त्यांनी मगाशी सांगितलं आम्ही पस्तीस वर्ष वळसे पाटलांनाच मतदान करतोय. माणूस एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, चारदा चुकेल, तब्बल सात वेळा का चूक केली बाबा?
सात वेळा व का चूक केली?
का चूक केली म्हणजे ते शरद पवारांसोबत होते, त्याच्यामुळे ते आम्ही शरद पवार शरद पवारांमुळे त्यांना मतदान केलं.
पवार साहेबांना सोडल्यामुळे मतदान करत.
आज आज परिस्थिती जर पाहिली म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात मी पाहतोय महायुतीचं सरकारचं काम चांगलं आहे. महायुतीचं जे सरकार राज्यात काम करते, आज माझ्या माहितीनुसार शेतकरीकडं प्रत्येक शेतकऱ्याकडं पाच आणि सात हाऊस पॉवरच्या मोटर जर पाहिलं तर साधा एक सर्वसामान्य शेतकरी जर असेल तर त्याचं पाच हाऊस पॉवरची मोटर त्याच्याकडं आहे. त्या पाच हाऊस पॉवरच्या मोटरचं बिल जर पाहिलं तर दोन हजार चौदा सालाच्या नंतर दोन हजार चौदा सालापासून शेतकऱ्यांनी लाईट बिल भरले नाही. आज या सरकारने पाहिलं इथं कुठंतरी बिल होती, झिरो झिरो बिलं करून मिळाली.
आहेत ना.
हे कुणी केले? हे महायुतीच्या सरकारने केले. आज वळसे पाटील महायुतीच्या सरकारमध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. अजून एक सांगतो, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही म्हटले मध्ये मध्यंतरी ही योजना आल्याच्यानंतर म्हटले ही योजना चुकीची आहे, ह्याच्यातून सरकार डबघायला जाईन, आमकं होईल तमकं होईल, अजून काही गोष्टी. आणि आता त्यांच्या जाहीरनाम्यात ते सुद्धा गावोगावी जाऊन किंवा जेव्हा जातात त्यांच्या उमेदवारांचे फॉर्म भरायला तेव्हा ते काय सांगतात, ही योजना आम्ही अधिक बळकट करू.
हे बघा, दाखव.
म्हणजे सोयीनुसार बोलणं झालं, सोयीनुसार बोलू नका.
हे दाखव, हे दाखवा कॅमेऱ्यात साहेब.
एकतर योजना बंद करा म्हणा, ऐका, एकतर योजना चुकीची आहे ती बंद करा.
हे बिल झिरो झिरो आहे का दाखवा बरं.
बघा ना, हे झिरो झिरो आहे बल कॅमेऱ्यात दाखवा ना.
हा, हे बघा ना, दाखव ना कॅमेऱ्यात दाखवा, सगळे पाहतील.
आणि हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचा निर्णय आहे
हो, हे बिल किती आहे? आहे का झिरो झिरो?
साहेब. हे हे काम महायुतीच्या सरकारचं आहे.
तारीख पण बघा त्याच्यावरती, तारीख बघा ना, का असं नाही.
हे काम कोणाचं आहे? महायुतीच्या सरकारचं. आज लाडकी बहीण योजना आहे, प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये भेटले. पंधराशे रुपये कमवायला एका महिलेला आठ दिवस काम करावं लागते, महिन्याला पंधराशे रुपये भेटतात. ह्या योजनेचा महिलांना अति म्हणजे फायदा आहेच आहे. म्हणजे का आपण महाविकास आघाडी सरकार जेव्हा राज्यात आलो होतं, मला आठवते महाविकास आघाडीत सरकार होतं, उद्धव साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, नितीन राऊत राज्याचे ऊर्जा मंत्री होते. आमच्याकडे परिस्थिती अशी झाली, सरकार आल्यानंतर एक दोन तीन महिन्यानंतर जेव्हा लोक म्हणजे काही कांद्याच्या लागवडी निघतील तेव्हा वायरमॅन यायचा, तुमचा लाईट बिल थकलेला आहे, तुम्ही दहा हजार का होईना पण ते लाईट बिलात भरा.
रब्बी हंगाम.
तरच तुम्हाला आम्ही लाईट देऊ, अन्यथा देणार नाही. अक्षरशः अडीच वर्षाच्या काळात तीन वेळा शेतकऱ्यांना दहा दहा हजार का होईना पण एका मोटरच्या पाठीमागे भरायला लागले. दोन हजार त्याच्यानंतर अडीच वर्षांनी एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं, तेव्हापासून आजपर्यंत आम्हाला वायरमॅनचा फोन आला नाही. आणि आत्ता ही जे तुम्हाला बिल दाखवलं ही त्या सरकारची पावती आहे. सरकारच्या बाबतीत बोला तुम्ही, सरकार महाविकास आघाडी सरकार विकासावर बोललं पाहिजे. माझं वैयक्तिक मत आहे विकासावर. आणि जुन्नर तालुक्याची कॉलेज आहेत म्हणता, सरकारी कॉलेज आहे का हो? सर? म्हणजे शासनाचं इंजिनिअरिंग कॉलेज आम जुन्नरमध्ये आहे का?
नाही,
प्रायव्हेट कॉलेज आहे. आपल्याकडे अजून एखादा कोणीतरी माणूस असताना त्याची सक्षम परिस्थिती आहे बाबा. वल्लभ शेळके सर तालुक्याचे आमदार झाले नाही, त्यांनी समर्थ पॉलिटेक्निकची स्थापना केली. तात्यासाहेब गुंजाळ कधी तालुक्याचे आमदार झाले नाही, आमदारकी लढले, त्यांनी केले नाही. त्यांनी जुन्नर कुरणला त्यांचं स्वतःचं कॉलेज काढलं, खाजगी कॉलेज काढलं.
खासगी कॉलेज.
मग आंबेगावमध्ये का एखादा माणूस तयार नाही झाला? पस्तीस पस्तीस वर्ष राजकारण करणारे लोक आंबेगावमध्ये आहेत, मग त्यांनी एखादं खाजगी कॉलेज आंबेगावला का नाही काढलं?
महायुती सरकारने विजेचं बिल माफ केलं, महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये योजना चालू केली, चांगलं का वाईट?
एक मिनटं, त्यांनी वीज बिल माफ केलं, पंधराशे रुपये आता द्यायला लागलेत. हे का द्यायला लागलेत? त्यांना माहिती आहे आपलं सरकार येऊ शकत नाही, त्यांच्या पायाखालची वाळू सटकलेली आहे, लोकसभेचा निकाल त्यांच्या विरोधात लागलेला आहे, त्यांना माहिती आहे आता काय आपलं सरकार येणार नाही. आता काहीतरी आपण ला म्हणजे म्हणतात ना काहीतरी लालच दाखवायचं आणि मग अं, महिलांना पंधराशे रुपये द्यायचं आणि अं, वीज बिल माफ करायचं. हे सरकार आलं ना हे परत सगळं बंद होणार आहे त्यांचं सरकार आलं,
तर मला सांगा, कुठल्या सरकारच्या काळामध्ये कर्जमाफी झाली होती?
शरद पवारांच्या सरकारात.
ते ते योग्य काय योग्य?
किती झाले?
तसं
थांबा जरा ना, थांबा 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 थांबा. त्यांनी घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य?
तसं शरद पवारांनी तेव्हा घेतलेलं, तेव्हाच तेव्हा मला काही एवढं माहीत नाही त्या ते-
संपूर्ण कर्जमाफी केली होती, तो निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा का अहिताचा?
तेव्हाच मला नाही सांगता येत.
हो काय ते म्हणता सांगता नाही.
केंद्र सरकारकडून झालती,
म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
नाही नाही, तेव्हा तेव्हाच माहीतच नाही ना.
साहेब, असं झालं असेल तर तो निर्णय योग्य की अयोग्य?
ते केंद्राकडून झालती ती,
साहेब मी काय म्हणतो, पवार साहेबांनी केलं की नाही? मग ते केलेला निर्णय चांगला का तोट्याचा?
योग्य झालता तो निर्णय.
योग्य झाला. म्हणजे पवार साहेबांनी केलं ते चांगलं झालं, वळसे पाटलांनी, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजित पवारांनी केलं ते वाईट झालं.
पण त्यांनी कर्जमाफी केली त्यावेळेस केंद्राकडून पूर्ण म्हणजे पूर्ण कर्जमाफी झाली ती. आता शंभर टक्के
शंभर टक्के केली होती साहेब. केंद्राचा कोठा, राज्याचा कोठा हा शेवटी फरक आहे. योजना मतांसाठी केली असेल, कशाला केली असेल त्यांचं त्यांना माहीत. आपल्या बहिणींना पैसे मिळतात ना, म्हणजे लाभ पण घ्यायचा, नाव पण ठेवायचं.
पैसे मिळतात, पण पैसे मिळतात पण समजा एक म- महिलेला पंधराशे येतात. आता ते ते नंतर गॅ याची तेलाची वाढ झाली, खोबरे खोबऱ्याची वाढ झाली, महागाई महागाई कमी केली पाहिजे.
महागाई कमी करायला पाहिजे.
एका एका
तुम्ही आल्यावर कमी होणार.
समजा एक महिलेला प पंधराशे रुपये दिले किंवा तिच्याऐवजी बुवा त्यांच्या घरात कोण मुलगा आहे असं कर्जबाजारीला आलाय त्याला नोकरी दिली पाहिजे किंवा असं काही एक त्यांनी हे केलं पाहिजे होतं अजून.
द्यायचं आणि दुसऱ्या हाताने घ्यायचं.
मग आता आता मला एक सांगा,
तुम्ही आहे ना, ऐका एक मिनिट, पंधराशे देण्यापेक्षा आहे ना त्या घरात ज्या महिलांच्या घरात जे तरुण आहे ना, मुलं आहे ना, त्यांना रोजगाराची म्हणजे संधी उपलब्ध करून द्या. पंधराशे द्यायचं, त्याला सदा बा बावीसशे तेवीसशे रुपये आलाय आणि एका हाताने पंधराशे आणि दुसऱ्या हाताने घ्यायचं, ते परवडतं का?
सरकार कोण असेल?
सरकार महाविकास आघाडीचं
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर हे सगळे प्रश्न सुटतील?
सुटतील,
नाही सुटले तर?
आमची आशा आहे सुटतील, आमची आशा आहे ना सुटतील.
नाही सुटले तर? अहो साहेब, सुटले नाही तर काय?
अहो आमची आशा आहे सुटतीलच, आम्ही सांगतो हा सुटतील.
सुटतीलच, पण सुटले नाही तर पुन्हा?
परत या तुम्ही बाईट घ्यायला.
अहो प्रश्न बाईटचा नाही. मग यांनी सुद्धा म्हणजे सगळे एका माळेचे मनी.
नाही तसं नाही, महाविकास आघाडीच्या सरकार आल्यावर हे सगळे प्रश्न सुटतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.